म्हणजे खूपच आनंदात होता. जणू एखादा सण असावा घरात एवढं प्रसन्न वातावरण झालं होतं. दामिनी, गोदावरी आणि ज्योतीने मिळून आज छान जेवणाचा बेत केला. अनिलच्या वाढदिवसाचं एक छोटंसं सेलिब्रेशन पण केलं होतं त्यांनी. तर खुश होते आज सगळेच. सगळे मिळून आज हॉलमध्ये जेवायला बसले होते. एक एक पदार्थाचा असा नुसता खमंग वास दरवळत होता. तर आता इथे वृंदा आणि ज्योती म्हणजेच दामिनी आणि ज्योती सगळ्यांनाच पान वाढत होत्या. ए ज्योती, घे तू पण जेवण करून. ते तुझं बारकं झोपलं आहे, तू जेवण करून घे आणि हा पोटभर जेव. आजी ज्योतीला हलकं दाटावत बोलतात तसे सगळेच हसायला लागतात. तर ज्योती पण खाली मन मान घालून हसू लागते. तेच अक्षयचं लक्ष त्याच्या शेजारी बसलेल्या अनिलकडे जातं. तर त्याची नजर तर कधीच त्याच्या पाखरावर खिळून बसली होती. एकटक तो दामिनीलाच बघत होता. अक्षयचं लक्ष तो बघतोय तिकडे जातं तसं आता ते डोक्यालाच हात लावून घेतो, कारण दामिनी आणि अनिल नजरेत पूर्णपणे अडकले होते. आजूबाजूचा जणू विसर पडला होता दोघांना. तर जणू त्यांची ती एकमेकांना भिडलेली नजर त्यांचं एकमेकांवरचं असलेलं अबोल प्रेम व्यक्त करून पाहत होतं. अनिल अनिल विरुद्ध खूप काही बोलायचं होतं तिच्याशी, पण दूर दूरपासूनच त्याला तिच्याबरोबर घालवायला वेळच मिळाला नव्हता. तडफडत तडफडत होता जीव नुसता त्याचा तिला फक्त मिठीत घेण्यासाठी. अरे जेवा आता, एकमेकांना बघून पोट भरणार नाहीये. अक्षय मुद्दाम अनिलच्या तोंडासमोर हात हलवत बोलतो. तशी या दोघांची नजर नजर खेळ त्यांचा बंद होतो. तर आता अनिल जो आहे तो डोळे उघडझाप करून अक्षयकडे बघतो. तर तो त्याच्याकडे बघून दात काढत असतो. माहीत नाही काय, पण त्यावेळी त्याला अक्षयला बेदाम चोपून काढावंसं वाटत होतं. अनिल खबळलेल्या वाघासारखा घुसून अक्षयकडे बघत होता आणि त्याची ती वाघाची करारी नजर बघून इकडे याच्या तोंडचं पाणी पळालं होतं. तसं आधी अनिलच्या धाकाने हसायचं बंद झालं होतं, ते सगळं परत हसायला लागतात, पण यावेळेस अक्षयवर. अक्षयला नजरेचा धाक दाखवत अनिल एक नजर दामिनीकडे बघतो. तर तिने आता तिची नजर चुकवली होती. एवढी लाज वाट लाज दाटून आली होती की आता अवघडून गेले होते ते दोघेही. हे तिच्याकडे बघून त्याचा लगेचच कळून येत होतं. तर इकडे दामिनी अजूनही अनिलची ती नजर तिच्यावरच रोखलेली होती. तिने अजून जेवायला सुरुवात पण केली नव्हती. सगळ्यांचं हसत खेळत अर्ध जेवण पण होत आलं होतं, पण इकडे दामिनीने अजून एक घास पण मोडला नव्हता. फक्त ताट पुढे घेऊन बसली होती. पहिलाच घास तोडू तोडून ती तोंडात टाकणार की बाळ रडायला लागलं. ज्योती पटकन उठणार की ही दामिनी जी आहे तिलाच अडवते. ताई तुम्ही जेवा, मी अजून जेवायला सुरुवात केली नाहीये, मी घेते पिल्लूला तोपर्यंत, दामिनी बोलते आणि ताटाच्या पाया पडून उठून जाते. पण अनिल तर तिच्याकडे बघतच राहतो. ती बाळाला घेऊन हॉलमध्येच येते. काहीतरी बडबड चालू होती तिची बाळाबरोबर आणि ती तो लबाड लाडोबा पण हुंकार भरून तिला प्रसि प्रतिसाद देत होता. त्याच्यावर दामिनी खळखळून हसत होती. तिच्या चेहऱ्यावर पसरलेले हसू बघून तर घरात सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. कोणाची नजर नको ग लागायला माझ्या दामिनीला. आजी पटकन तिच्यावरून बोट मोडत तिची नजर काढतात. आज तर गोदावरीचे डोळे पण भरून आले होते. आपण खरंच खूप त्रास दिला दामिनीला, तिचा पश्चाताप होत होता. आज त्यांना इकडे दामिनीच्या चेहऱ्यावर जे हसू होतं ते हसू त्यांनी आजपर्यंत कधीच बघितलं नव्हतं. तिचा हसरा आणि आनंदी चेहरा बघून घरात जणू लक्ष्मी आनंदाने नांदतीये असंच एक वेळ वाटून गेलं. देवा, खूप मोठं पाप झालं रे माझ्या हातून. लक्ष्मीच्या पावलांनी माझी सून माझ्या दारात उभी होती आणि मी मी तिलाच आजपर्यंत डावलत होते. माझ्यामुळे तिला खरंच खूप सह त्रास सहन करावा लागला आहे. तर एकच चान्स दिला आहेस तू मला, मी शब्द देते तुला, इथून पुढे माझ्या सुनेला मी माझ्या लेकीप्रमाणे माया लावीन. तर तिला आईचं एवढं प्रेम देईन की स्वतः पण तिच्या जन्मदात्या आईला, ज्या बाईने कधी तिचा स्वीकारच केला नाही, तिलाही विसरून जाईल. गोदावरी आता मनातच देवाला नमस्कार करून इथे दामिनी दामिनीला बघतच राहते. ज्योतीचं जेवण होत होतं तसं ती बाळाला तिच्याजवळ घेते आणि वृंदा जेवायला जाऊन बसते. म्हणजेच दामिनी जेवायला जाऊन बसते. सहजच तिचं लक्ष अनिलच्या ताटाकडे जातं, तर त्याच्या ताटात पण जेवण तसंच होतं. दामिनी ताटावरून उठली तर याने पण एक घास मोडला. दामिनी चपातीचा तसाच ताटावर बसून तिची वाट बघत होता.
तर त्याच्याकडे बघतच ती पहिला घास आता तोंडात टाकते. तेव्हा कुठे अनिल पण जेवायला सुरुवात करतो. आणि इथे दामिनीला कळून चुकलं होतं की तो तिच्यासाठी थांबला होता. तिच्याही नकळत आता तिचे डोळे भरून येतात, पण डोळ्यांची उघडझाप करून ती ते पाणी परत परतून लावते. उगाचच सगळ्यांच्या आनंदात तिला मिठाचा खडा टाकायचा नव्हता. रात्री जेवण झाल्यानंतर आता इथे हा ही जी दामिनी आहे, अमृता आणि ज्योती मागे टाकीच्या वट्यावर भांडी साफ करत असतात. काहीतरी गप्पा मारत त्यांच्यावर हसणं चिडवणं चालू होतं. अमृता तर जाणून बुजून इथे दामिनीला चिडवत होती. कोणीतरी खूपच खुश आहे बाबा आज, हो की नाही ग ज्योतिवहिनी? अमृता दामिनीकडे बघत बोलली. हो तर, अगं बाई चेहरा तर बघ, गुलाबांच्या फुलांसारखा लाजून लालेला झाला होता. ज्योती पण अमृताच्या होमध्ये मान हलवते. काय हो तुम्ही पण, दामिनी बोलतच तिथून उठून आत जाऊन आत निघून जाते. अनिलच्या नावाने चिडवलेलं आणि त्यामुळे पोटात आणि मनात उडणारे जे काही फुलपाखरू आहे ही फिलिंग्स तिला आता असहाय्य करू लागली होती. आणि तिला असं पळत आत जाताना बघून ही ज्योती जी आहे आणि अमृता जी आहे जास्तच मोठ्याने हसू लागतात. त्याचवेळी इकडे बाहेर पुढच्या अंगणात अनिल आणि अक्षय शतपावल्या करत असतात. अक्षय सहजच अनिलकडे बघतो तर त्याच्या चेहऱ्यावर आज पण समाधान पसरले दिसत होते. खुश होता तो. आज पण नजरेच्या कोपऱ्यात अजून पण कसली तरी भीती त्याला खात होती. तसा अक्षय त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. जिंकले राव तुम्ही दोघांनी तर. तुम्ही शेवटी करून दाखवलं. घरातल्या सगळ्यांची मनं जिंकून तिचं स्थान मिळवून दिलंस तू घरात. मानलं पाहिजे भावा तुला. तर आता अक्षय इथे अनिलच्या पाठीवर हात ठेवत त्याला शाबासकी देतो. मी काही नाही केलं दादा, तिला त्याचं मिळालं आहे जे तिचं होतं. मी फक्त तिच्या बरोबर उभा होतो, बस एवढंच. खूप काही सहन केलं आहे तिने एकटीने आजचा हा दिवस बघण्यासाठी. अनिल आता दामिनीचा तो प्रवास आठवतो आणि बोलतो. त्याने बघितला होता तिला झालेला त्रास. आजचा या दिवसा आजच्या या दिवसाची किती आतुरतेने वाट बघत होती ती. संपूर्ण फॅमिली एक झालेली बघायचं होतं तिला. जे आज पूर्ण झालं होतं तेच तिला झालेला त्रास ती सहन करू शकत शकती, कारण आजपर्यंत तू तिच्या समोर उभा होतास ढालीसारखा. तीव्र तीच रक्षण करायला, तिचं तिला सांभाळायला तू तिच्याबरोबर उभा होतास म्हणून ती शेवटपर्यंत लढत राहिली. तसंच बघावं लागेल तर तुम्ही दोघं पण एकमेकावर तोडीस तोड होतात. अक्षय बोलतो तसं त्याचं शेवटचं वाक्य ऐकून अनिल त्याच्याकडे मान वळत हलकेच हसतो. बरोबर बोलतोस तू. नाहीच आहे माझ्या दामिनीला या संपूर्ण जगात कोणती तोडीस तोड. तिने जे काही केलंय ना ते फक्त तीच करू शकते, दुसरं कोणीच नाही, कोणीच नाही. अनिल बोलतो आणि पुढे चालू लागतो. हा तोच अनिल आहे ना ज्याला मी लहानपणापासून ओळखत आहे. अरे मुलींच्या सावलीला उभा न राहणारा तू आज स्वतःच्या बायकोची स्तुती करत थकत नाहीयेस? एवढं प्रेम करतोस तिच्यावर? असं काय बघितलं तू तिच्यात? आहे तरी काय तिच्यात एवढं? अक्षय आधी तर तोऱ्यात बोलतो. शेवटच्या वाक्याला त्याच्या बोलण्यात एक प्रकारचा हळवापणा होता. आता त्याला त्याला आता खरंच हे जाणून घ्यायचं होतं की हा एवढा त्याच्या बायकोमागे वेडा का झाला आहे? तिचे डोळे, तिचे डोळे जणू खोल अथांग सागरच जणू. लग्नानंतर जोडीने जेव्हा देवदर्शनाला गेलो होतो ना तेव्हाच पहिल्यांदा तिच्या डोळ्यात बघितलं आणि माझंच हृदय मला साद घालू लागलं की ही जर मिळाली तर आयुष्यात सगळं काही मिळवल्यासारखं आहे, सगळं जग जिंकल्यासारखं आहे. हरवून बसलो रे स्वतःला तिच्या त्या पाणीदार नजरेत. तर माझ्या आयुष्यातला सुकून आहे माझी दामिनी. तिची फक्त एक मिठी खूप आहे माझ्यासाठी, तर मूड सांभाळण्यासाठी. बस स्वर्ग म्हणतात तो हाच असं वाटून जातं मला तिच्या त्या मिठीत. अनिल बोलत असतो आणि अक्षय भान हरपून फक्त त्याला ऐकत होता. मग आता तर सगळं काही ठीक झालंय, अजूनही तुझ्या डोळ्यात तिच्यासाठी भीती का आहे? अक्षय आता त्याला जे प्रश्न सतावत होता तो विचारतोच. तसा अनिरुद्ध पण त्याच्याकडे सॉरी अनिल त्याच्याकडे बघू लागतो. तुला अजून पण असं वाटत नाही ना की आई अजून पण आधीसारखी नाटकं? अक्षय पुढे बोलणार की आता अनिल त्याचं बोलणं मध्येच तोंडात बोलू शकतो. नाही रे, आईच्या वागण्यावर आता काही शंकाच नाहीये मला. आई परत आता दामिनीला त्रास नाही देणार. पण दुसऱ्याच गोष्टीचं टेन्शन आलं आहे रे मला दादा. अनिल बोलून पुढे बघू लागतो. कोणत्या गोष्टीचं त्याला आता आईवर शंका येत नाहीये हे समजताच अक्षयच्या जीवात जीव आला होता.
नाहीतर आता हा जो अनिल आहे त्याला झालेला त्या त्रास त्याने बघितला होता. आता परत ते सगळं जे काही होतं ते त्याला. माझी दामिनी खूप हळवी आहे, खूप लवकर मन अडकून घेते ती एवढ्या गोष्टीत. आता घरात जो काही बदल झालाय आहे ना त्यामुळे तो खूप खूप जास्त खुश आहे हे तिच्या चेहऱ्यावर दिसून येते रे. फक्त तीन या सगळ्यांची सवय नको लावून घ्यायला फक्त. काही दिवसांनी तिला हे सगळं इथून जेथून नवीन सुरुवात करावी लागेल, त्यात तिला एकटीला लढायचं आहे आणि मी तिच्याबरोबर उभा आहे. पण नसणारे मला माहीत आहे माझी जी काही दामिनी आहे ती खूप स्ट्रॉंग आहे. ती नक्कीच सगळी आव्हानं धीराने पार पार करेल. तर पण तिच्या स्वप्नांसाठी तिला या जगात या घरातल्या माणसांना इथेच सोडून जावं लागेल. अनिल बोलत तर असतो खरं, पण हे त्याला स्वतःलाही गोष्ट पट पचतच नसते. जड जातं होतं हे सगळं. आज ना उद्या ट्रेनिंगसाठी तिला आपल्याला सोडून जावंच लागेल. संध्याकाळपासून मन नुसतं कावरं झालं होतं त्याला. हा विषय विचार सहन होत नव्हता त्याला की तिच्यापासून लांब राहावं लागेल त्याला. जेव्हा जेव्हा दामिनीकडे तो बघत होता एक अना अनामिक हुरहुर लागली होती. आणि अक्षय सुन्नपणे अनिलकडे बघत होता, पण तेच मागून त्यांना काहीतरी आवाज देतो. तर आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. Thanks for watching.